Welcome back to my channel. आपलं कलेक्शन आज असणार आहे आजची 50 रुपयाला साडी पडणार आहे तुम्हाला. साडी इतकी सुंदर आहे, बनारसी सिल्कची आहे, कारण आता भरपूर असे फेस्टिवल आहेत, त्यामुळे बनारसी साड्या लागणार आहेत. पण बनारसीमध्ये एक जो येतो थोडा जाडा कपडा येतो, पण हा स्मूथ पातळ कपडा आहे, अंगाला चापून चुपून बसणार आहे. 1250 रुपयात पडणार आहे. कलेक्शन तुम्हाला समोर दाखवते आहे मी, कपडा क्वालिटी पूर्ण समजून. आणि त्यानंतर या साड्या आधी ज्या टाकलेल्या होत्या त्या 2000मध्ये टाकलेल्या होत्या, कमीत कमी 1800 ते 2000. पण आता ऑफर असल्यामुळे त्यांची भारी ऑफर असते आणि म्हणून त्यामुळे तुम्हाला आज ही 1250 रुपयाला साडी पडणार आहे. 4 कलर आहेत यातले, आपले पूर्ण कलर दाखवते. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर पाहायला मिळणार आहे, प्लस अपडेटसुद्धा येणार आहे साड्यांची की कोणत्या पॅटर्नच्या साड्या सुरू असतात, साड्या कशा बुक करायच्या आहे, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज. पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते नेहमीसारखं, नंतर पूर्ण कलर्स दाखवून देते. 4 कलरची मॅचिंग आहे. त्यानंतर इथे कपडा क्वालिटी काय असणार आहे ते आधी सांगितलं आहे, तरीही समजावून सांगते, पण एक पीस आधी ओपन करून दाखवते. पीस बघता इथे किती सुंदर असणार आहे. रेड कलरचा पदर असणार आहे, पदराला जार असणार आहे. कलर इतका सुंदर असणार आहे, हा प्युअर मोरपंखी कलर असणार आहे आपला. रेड कलरचा पदर, रेड कलरचा ब्लाऊज आणि बनारसी सिल्क असणार आहे. हे बघा इथे काठा, त्यावरून ओळखाल तुम्ही. आणि बनारसी सिल्कमध्ये आतमधून पूर्ण केलेलं असतं, निघणारं काहीच नाही राहत. प्लस याची डिझाईन खूप सुंदर दिलेली आहे. कलर सुद्धा खूप छान आहे. लास्ट पर्यंत भरीव साडी असणार आहे ही आपली. काठा कॉन्ट्रास्ट असल्यामुळे आणि पदर कॉन्ट्रास्ट असल्यामुळे साडीचा लुक खूप सुंदर येणार आहे. आणि काठा खूप छान आहे आणि कपडा त्यामुळे एकदम स्मूथ आहे, पातळ आहे हा. आणि नाहीतर बनारसी सिल्क म्हटलं की लोकांना वाटतं की खूप जाडा कपडा, आणि आधी यायचे सुद्धा, पण आता एकदम स्मूथ कापड येतो, पातळ कपडा येतो आणि इझी याच्या मिऱ्या वगैरे खूप इझी पडून जातात. ब्लाऊज येणार इथे रेड कलरचा प्लेन आणि त्यावर काठ. एक पीस आता आपण ओपन करून बघितलाय, आता यातले कलर्स दाखवते. साड्या कशा बुक करायच्या स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. जी पण साडी आवडली स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला लगेच पाठवायची. एवढं सर्व सांगून सुद्धा कारण मेसेज येते की ताई साडी कशी बुक करायची आहे. आपण बघितलेला आहे सेकंड यातला कलर असणार आहे, इतका सुंदर आणि रिच लुक देणारा बैगणी कलर, कोणी याला वाईन कलर म्हणतात. कॉम्बिनेशन सेम येणार आहे, रेड कलरचा पदर, रेड कलरची साडी, रेड कलरचा पदर, रेड कलरचा ब्लाऊज आणि खूप सुंदर दिसणार आहे हा सुद्धा कलर, बैगणी कलर खूप छान, खूप सुंदर दिसणार आहे हा कलर बघा. आणि शाईन तर खूप छान आहे, इथे जवळून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे कपड्याची शाईन बघता, जरी निघणारी नाही, आतमधून पूर्ण केलेला आहे आणि खूप स्मूथ असणार आहे साडी. असणार आहे कलर खूप सुंदर दिसणार आहे हा.
तिसऱ्या नंबरचा कलर तुम्हाला दाखवते आहे. याच्यामध्ये ग्रीन कलर, ग्रीन कलर सुद्धा खूप सुंदर दिसतो हा. हा सुद्धा कलर बघा आणि याला रेड कलरचे मॅचिंग आहे. याची सुद्धा मॅचिंग अप्रतिम दिसणार आहे वेअर केल्यावर. याला रेड कलरचा पदर, रेड कलरचा ब्लाऊज आपलं असणार आहे आणि साडी फुल साईज असणार आहे. डिझाईन इथे बघता खूप सुंदर असणार आहे. फक्त आणि फक्त 1250 रुपयाला साडी आपल्याला ही पडणार आहे. बघा किती खुलून दिसणार. लास्ट यातला कलर असणार आहे आपला जांभळा कलर आणि सर्वांना मॅचिंग एकच आहे, सर्वांना रेड कलरचीच मॅचिंग दिलेली आहे आणि जांभळ्या कलरवर सुद्धा रेड कलरची मॅचिंग खूप सुंदर दिसणार आहे. कलर बघता किती छान आहे. आणि हा सुद्धा कलर म्हणजे सिल्क साड्याचे ऑलमोस्ट सर्व कलर सुंदर असतात, तर सर्वच कलर खरंच छान आहेत या साड्यांचे. पूर्ण साडीभर बुट्टे येणार लास्ट पर्यंत. एक पीस मी ओपन करून दाखवलेला हा ब्लाऊज असणार आहे आणि पूर्ण बुट्टे तुम्हाला हे साडीभर असणार आहे. कॉम्बिनेशन खूप छान दिसणार आहे. सारे कलर आहेत हे. तर चला, आजच्या साड्यांचं कलेक्शन हे कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि भेटूया पुन्हा एक साडीच्या छानसं कलेक्शनमध्ये. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.